नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे swayambhoo-विजयी भव या यूट्यूब चॅनलमध्ये. जीवन मंत्राच्या सिरीजमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आजचा हा एपिसोड टू आहे कृतीशील बना या विषयावरती, म्हणजेच विचार सोडा आणि कृती करण्याकडे वळा या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तुमच्याकडे बघा कितीही महान कल्पना असेल, एक खूप सुंदर आयडिया तुमच्याकडे जरी असेल, तरीही जर का ती तुम्ही प्रत्यक्षात आणत नसाल, त्याला कृतीची जोड जर देत नसाल तर त्याची किंमत शून्य आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण हेच रिफ्लेक्शन करणार आहोत आपल्यामध्येच किंवा आपल्यासाठीच, की मला ज्या ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात त्यांवरती मी कृती करतो का. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आपण खूप महत्त्वाच्या गोष्टींचं चर्चा करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी आपण काही महत्त्वाचे असे टेक्निक्स सुद्धा बघणार आहोत की जे वापरून आपण कृतीशील नक्कीच बनू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, कृती करणं का महत्त्वाचं आहे? आता याची उत्तरं तुम्ही सहजपणे देऊ शकता की कृती केल्यामुळेच तर खरं तर आपल्याला त्या गोष्टीचं मूर्त स्वरूप दिसत असतं. अन्यथा आपली स्वप्न फक्त स्वप्न राहतात किंवा आपलं कार्य फक्त विचाराधीन राहतं. तर या कृतीमुळे आपल्याला खरं तर महत्त्वाचे असे तीन फायदे होत असतात. पहिलं म्हणजे तर काय, आपल्या भीतीवरती या कृतीमुळे मात करता येते. अगदी छोटी गोष्ट बघा, एखाद्याला जर अंधाराची भीती वाटत असेल आणि त्यांनी फक्त विचारांचाच बागुलबुवा निर्माण करून ठेवला की मला अंधारात जाता येत नाही, मला भीती वाटते, तर ती भीती त्याची कधीच जाणार नाही. कितीही त्यांनी त्यावरती लेक्चर्स ऐकली, सेशन्स ऐकली, काही केलं तरी काहीही उपयोग नाही. पण जर त्यांनी कृती केली आणि खरंच अंधाराला सामोरा गेला तर ती व्यक्ती त्या अंधाराच्या भीतीतून बाहेर येऊ शकते. तर जे करायची भीती वाटते ती जर कृती खरंच करूनच बघितली तर ती भीती जाते. त्यामुळे क्युअर फॉर फिअर हे एक महत्त्वाचं आपल्याला रिझन मिळतं की आपण कृती का केली पाहिजे. यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण असं आहे की कृती केल्यामुळे आपल्याला clarity मिळत जाते. बऱ्याचदा काय होतं की आपण आधीच खूप सारं प्लॅनिंग करत राहतो, आपण प्लॅनिंग मास्टर असतो, पण आपण एक्झिक्युशनमध्ये कित्येकदा उतरतच नाही, एक्झिक्युशनमध्ये अगदी शून्य राहतो.
मग जसं की पोहायला जर शिकायचं असेल तुम्हाला तर पोहण्यावरची पुस्तकं वाचून किंवा पोहण्याचे व्हिडिओ बघून तुम्ही पोहू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याकडे म्हणतात ना की पाण्यात पडल्याशिवाय पोहता येणार नाही. तसं जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल कृती कराल, खरंखुरं पाण्यात उतरून पोहायची प्रॅक्टिस कराल, तेव्हाच तुम्ही पोहायला शिकू शकता. तसं अशा कित्येक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला करून बघितल्याशिवाय त्यांचा अंदाज आणि त्यांचा आवाका लक्षात येत नाही. आणि यासाठी सुद्धा हे महत्त्वाचं कारण आहे की कृती करणं किती गरजेचं आहे. विचारच फक्त करत राहिला की मी ड्रायव्हिंग शिकणार आहे, मी अनेक जर व्हिडिओज बघितले, ड्रायव्हिंग क्लाससुद्धा लावला, पण प्रत्यक्षात जर मी ड्रायव्हिंगची प्रॅक्टिस नाही केली तर ट्रॅफिकमध्ये कसं जजमेंट आलं पाहिजे किंवा त्या ड्रायव्हिंग करताना काय भान ठेवलं पाहिजे, कुठल्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत, हे माझ्या कधीच लक्षात येणार नाही. आणि यासाठी ही भीती सोडून आणि प्लॅनिंग फक्त करत राहणं सोडून, विचार फक्त करत राहणं सोडून कृती करणं हे अतिशय इथे महत्त्वाचं आहे. आणि या कृती केल्यामुळे काय होतं, अजून एक महत्त्वाचा फायदा होतो, तो म्हणजे it gives you the progress report or progress evidence. कित्येकदा आपण विचार कर विचारांमध्ये ती गोष्ट पूर्ण केलेली असते, मी असं करेन, मी तसं करेन, मग ही असं होईल, तसं होईल, पण जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत इतरांना सुद्धा तुमच्या कार्याचा पुरावा मिळत नाही. त्यामुळे कृती करून जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करून दाखवता तेव्हा तुमच्या बोलण्याला, तुमच्या विचारांना एक वजन प्राप्त होतं. जसं आपण म्हणतो ना, बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, तर काय होतं की तुम्ही बोलताय पुष्कळ पण तुम्ही करत काहीच नाहीयेत, तर मग इतरांना सुद्धा त्या कृतीचा किंवा त्या तुमच्या बोलण्याचा एव्हिडन्स मिळत नाही. यासाठी प्रोग्रेस एव्हिडन्स मिळण्यासाठी सुद्धा कृती करणं गरजेचं आहे. आता हे तीन महत्त्वाचे घटक बघितल्यानंतर आपण वळूयात की कृती करणं हे आपल्याला कळतं, पण आपण कृती का नाही करत? कित्येक छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्या आपल्या मनात असतात पण त्या प्रत्यक्षात उतरतच नाहीत. त्यातलं पहिलं महत्त्वाचं रिझन म्हणजे काय आहे, तर परफेक्शनिस्टचा जो आपला माइंडसेट असतो ना, तर त्या माइंडसेटमुळे होतं काय, आपल्याला वाटतं की नाही अजून मी चांगलं करीन, अजून माझ्या काम माझ्या हा जो काही ड्राफ्ट आहे किंवा माझं हे जे काम आहे ना ते अजून चांगलं करीन आणि मग मी ते सगळ्यांपुढे सादर करीन. आणि या नादात होतं काय, परफेक्शनिझम आणण्याच्या मोहाला बळी पडल्यामुळे आपलं ते काम कधी डिलिव्हर होतच नाही. एक्झाम्पल घ्यायचं झालं तर तुम्हाला एखादं डिझाईन बनवायचं आहे, एखादा ड्राफ्ट बनवायचा आहे, एखादा रिपोर्ट बनवायचा आहे किंवा एखाद्या गृहिणीला एखादी रेसिपी करून बघायची आहे, एखाद्या विद्यार्थ्याला एखादा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून तो शाळेमध्ये सादर करायचा आहे, एखादी टेस्ट द्यायची आहे. अनेक गोष्टी आपण यामध्ये बघू शकतो.
तर या सगळ्या एक्झाम्पल्समध्ये काय आहे की आपल्याला वाटतं की आपण जोपर्यंत परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपण ते सबमिट नको करायला, आणि त्यामुळे होतं काय, कृती केलीच जात नाही, आपण फक्त त्याच्यावरतीच काम करत राहतो. मग इथे आपण प्रोजेक्ट मॅनेजमेंटमध्ये जसं अजाईल मेथड वापरली जाते तसं पहिला ड्राफ्ट तुमचा झाला की लगेच तो जर आपण डिलिव्हर केला, सबमिट केला किंवा लगेच त्याची कृती केली ना, तर त्यांनी काय होतं, आपल्याला लोकांकडून त्याचा फीडबॅक मिळतो, त्याच्या रिव्ह्यू कमेंट्स मिळतात आणि आपल्याला इम्प्रूव्हमेंट करण्याचा चान्स मिळतो. ती एक अपॉर्च्युनिटी ठरते आपल्याला की आपल्या कामाला आणखीन आणखीन बेटर बनवण्याची. मग नेक्स्ट व्हर्जन जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा ते व्हर्जन आणखीन सुधारित आवृत्ती झालेलं असेल. जसं की मी यूट्यूबवरती जर का एखादी रेसिपी बघितली, पण लोका मी ती आवडेल का नाही सगळ्यांना, बनेल का नाही चांगली, बिघडली तर काय, असा विचार करत बसले तर ती कधीच प्रत्यक्षात उतरणार नाही, कुणालाच चाखता येणार नाही आहे. पण त्याच्याऐवजी जर मी करून पाहिली आणि बिघडलं तर बिघडलं, पण निदान मला काय बिघडतंय ते तर कळेल. या ॲटिट्यूडनी जर मी ती गोष्ट करायला गेले तर त्या गोष्टीमध्ये सुधारणा आणणं आपल्याला शक्य होतं. आणि हाच नियम कुठल्याही क्षेत्रामध्ये लागू होतो. त्यामुळे परफेक्शनिस्ट बनणं चांगलं आहे, पण परफेक्शनिस्टचा हव्यास करत राहणं आणि त्या योगे आपल्या डेडलाईन स्किप करणं आणि आपली कृती न करता आपल्याला उशीर करणं किंवा ती गोष्ट कधी सादरच न करणं, या गोष्टी मात्र आपण नक्कीच टाळल्या पाहिजेत. त्यानंतर आपण कृती करत नाही त्याच्यामागे अजून एक छुपं कारण असतं बघा. ते कारण म्हणजे काय, तर आपली एक फिअर ऑफ फेल्युअर असते. आपल्याला लोक काय म्हणतील, अरे माझं चुकलं तर काय, माझं हसं होईल का, हा पण एक विचार आपल्याला सतावतो आणि त्यामुळे सुद्धा आपण कित्येकदा कृती न करता मागेच राहतो. अगदी साधी सोपी गोष्ट सांगते की आपल्याला ग्रुपमध्ये किंवा एखाद्या लेक्चरमध्ये एखादा प्रश्न विचारायचा असतो, पण आपण तो प्रश्न मनात घोळावतो, पण आपण चार चौघांच्या मध्ये तो प्रश्न विचारायलाच राहून जातो. कारण आपल्याला वाटतं की हा सिली क्वेश्चन आहे का, इतरांना असं वाटेल का की अरे हा प्रश्न विचारते एवढंही कळत नाहीये का. तर यामुळे काय होतं, आपणच आपल्या प्रगतीला बांध घालतो. किंवा कुठलीही गोष्ट करताना फिअर ऑफ फेल्युअर असल्यामुळे आपण ती गोष्ट इतरांसमोर सादर करत नाही, कृती करत नाही आणि त्यामुळे आपण मागे पडतो आणि ती कृती न केल्यामुळे त्या गोष्टीतलं कौशल्य आपलं वाढत नाही. आणि अजून एक याचं कारण म्हणजे काय असतं, तर कित्येकदा आपल्याला असं वाटतं की अरे हे काम फार मोठं आहे, म्हणजे हा कामाचा डोंगर आहे, म्हणजे ओव्हरवेल्मिंगमध्ये आपण जातो आणि मग आपल्याला कळतच नाही की सुरुवात मी कुठून करू.
मग अशा वेळेला सुद्धा आपल्याकडून कृती केली जात नाही आणि आपण फक्त त्या कामाकडे, त्याच्या आवाक्याकडे, त्याच्या व्यापकतेकडे बघत आणि मला ते झेपेल का, कसं करू, कुठून करू, कधी करू या विचारांमध्ये हरवून जातो. आणि त्याच वेळेला आपलं हे जे मन असतं ना ते आपल्याला नेहमी मागे खेचतं, ते आपल्याला कम्फर्ट झोनमध्येच राहायला नेहमी प्रवृत्त करत असतं आणि ते सांगतं की अरे नको नको करूस तू हे आज, नंतर बघूयात आपण, आत्ता केलं तर तू थकशील, दमशील, तुला त्रास होईल आणि नाही झेपलं तर परत लोकं काय म्हणतील, अशा सगळ्या गोष्टींनी तुमचं मन तुम्हाला मागे खेचतं आणि मग जी काही कृती तुम्हाला करायची असते ती तुम्ही करत नाही, त्याच्यापासून तुम्ही परावृत्त होता. आता हे सगळं पाहिल्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर येतोय की मग हे जे काही आपण कामाची टाळाटाळ करतो, छोट्या छोट्या गोष्टी पुढे ढकलतो, चालढकल करतो, म्हणजेच प्रोकॅस्टिनेशन करतो, तर हे टाळायचं कसं? मग आता हे प्रोकॅस्टिनेशन जर आपल्याला टाळायचं असेल, इन ॲक्शन मोडमधून बाहेर यायचं असेल तर आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे चुकलं आपलं तर चुकलं, ते ॲक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे. माझं जर चुकलं तर लोक मला नावं ठेवतील आणि मग माझं काय होईल हा विचार सोडून दिला पाहिजे. आपलं चुकलं तर ते ॲक्सेप्ट करून सुधारणा करण्याची, आपल्यामध्ये परिवर्तन आणण्याची हिंमत आपण ठेवली नाही तर आपण कधीही कृतीशील आणि यशस्वी बनणार नाही. प्रोकॅस्टिनेशन करण्यासाठी आपल्याला आपल्या मनावरती पण संयम आणणं खूप गरजेचं आहे, कारण आपलं मन आपल्याला नेहमी कम्फर्ट झोन पास मध्येच ठेवत असतं आणि हा कम्फर्ट झोन जोपर्यंत आपण ब्रेक करत नाही तोपर्यंत आपण कृतीशील आणि यशस्वी होत नाही. तेव्हा मनाचं न ऐकता आपण आपल्या ध्येयाला, आपल्या कर्तव्याला आणि आपल्या जे काही आपले गोल्स आहेत, जी कृती आपल्याला करायची त्याला प्राधान्य द्यायला शिकलं पाहिजे. आणि आता यासाठी आणखीन एक टेक्निक येतं, ते म्हणजे आपण जर का प्रोकॅस्टिनेशनपासून वाचायचं असेल ना आपल्याला, तर आपण चंकिंग हा एक प्रा-, प्रकार यूज करू शकतो. तर चंकिंग म्हणजे काय, तर जेव्हा आपल्याला खूप मोठं काम दिसतं तर त्यावेळेला काय करायचं, त्या कामाला ब्रेकडाऊन करायचं. Break it down into smaller pieces and then work on each piece. एक एक पीस जेव्हा कंप्लीट होत जातो तेव्हा ती सगळी साखळी बनते, ती चेन बनते आणि ती तुम्हाला यशस, यशाकडे घेऊन जाते आणि कर्तव्य किंवा तुमचं जे काम आहे त्याच्या पूर्तीचा आनंद तुम्हाला तो देते. यानंतर दुसरं अजून एक टेक्निक आहे की ज्यांनी तुम्ही प्रोकॅस्टिनेशन टाळू शकता. तुम्हाला काही, अ, एक रूल्स फॉलो करायचे. त्यातला एक रूल म्हणजे काय, तर फाईव्ह सेकंड रूल.
आता हा फाईव्ह सेकंड रूल म्हणजे काय आहे, तर एखादं काम सुरू करायचं झालं ना तर आपण त्या कामावरती बघा विचार करायला सुरुवात करतो. मग मी हे काम कसं करू, मग हे असं करू का, मग तसं करू का, मग पुढे आपलं मन लगेच आपल्याला सांगतं अच्छा असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल, बघ नक्की करणार आहेस का आत्ता, नाही तर जाऊ दे उद्या करून टाकू. हे सगळे मनामध्ये प्रश्न निर्माण होतात आणि हे टाळायचं असेल ना तर आपल्या मेंदूला आपण हा वेळच नाही द्यायचा की विचार करा आणि मग काम करा. त्याच्याऐवजी आपण काय करायचं, एखादं काम करायचंय की लगेच मनातल्या मनात काउंटिंग करायचं. जसं की फाईव्ह सेकंड रूल म्हणजे five four three two one start. हे स्टार्ट म्हटल्यासरशी त्या कामाला भिडायचंय. म्हणजे मेंदूला कुठल्याही प्रकारचा विचार करण्याची संधीच मिळत नाही आणि तुम्ही लगेच त्या कामाला लागता. मग हे आता तुम्ही विचार करून बघा कुठे कुठे तुम्ही अप्लाय कराल. काम सुरू करताना लगेच म्हणा five four three two one start. दुसरा रूल जो आहे ना याच्यामधला तो काय आहे, टू मिनिट्स रूल. तर जी कामं करायला फक्त दोन मिनिटं लागतात अशी कामं पटकन आत्ताच्या आत्ता करायला घ्या. मी नंतर करीन, मग एकदमच करून टाकू असं नका करू. बऱ्याचदा काय होतं, घरी असताना आपण काय करतो, बऱ्याचदा पसारा पडलेला असतो आणि मग आपण म्हणतो की नंतर एकदमच मी आवरीन, किंवा काही खूप भांडी घासायची एखाद दिवशी पडली असेल आपण म्हणतो की नंतर एकदम करून टाकेन. पण नंतर एकदम काय होतं, त्या कामाचा डोंगर बनतो आणि we over we get overwhelmed. मग यासाठी काय करायचंय, टू मिनिट्स रूल अप्लाय करायचा. एखादी वस्तू एखाद्या ठिकाणाहून उचलून त्याच्या जागच्या जागी नेऊन ठेवायची आहे तर त्याला दोन मिनिटं फक्त लागणार आहेत. तर मग अशी दोन मिनिटं लागणारी कामं बघायची आणि ती इमिजिएटली करायची, लगेच हातावेगळी करायची. मग पसाऱ्यातलं एखादी एखादा पसारा आवरणं असो किंवा एखादं ईमेल आत्ताच्या आत्ता पाठवणारं असो किंवा एखादा व्हॉट्सॲप मेसेज महत्त्वाचा करायचा आहे, कॉल एखादा करायचा आहे, लगेचच्या लगेच दोन मिनिटामध्ये जी गोष्ट होणार आहे ती आत्ता आत्ताच्या आत्ता ताबडतोब करून टाका, हातावेगळी करा, नंतर करू म्हणून वाट बघू नका. तर हे दोन रूल्स जे आहेत ना की फाईव्ह सेकंड रूल्स आणि टू मिनिट्स रूल हे आपल्याला खूप हेल्प करतात. आणि तिसरं आपण पाहिलं ते म्हणजे Chunking technique, की कामाला छोट्या छोट्या स्वरूपांमध्ये डिव्हाइड करा. मग आता इथे सुद्धा बघा तुम्ही हे सगळं तुमच्या कामाशी, तुमच्या कार्यक्षेत्राशी अप्लाय करून बघा की कोणतं मोठं काम आहे आणि ते मी चंक्समध्ये करून पूर्ण करू शकते. मे बी एखादं मोठं काम आहे त्याची प्रिपरेशन आपण आदल्या रात्री करू शकतो आणि मुख्य काम आपण दुसऱ्या दिवशी करू शकतो, म्हणजे ते बऱ्याचसं आपलं काम पूर्ण होतं. तर अशा अनेक गोष्टी आपण रिलेट करू शकतो आपल्या रोजच्या कामासोबत. आता हे झालं प्रोकॅस्टिनेशन विषयी आणि प्रोकॅस्टिनेशन टाळावं कसं याच्याविषयी.
मग आता इथे आपण एक छोटीशी स्टोरी बघूयात की त्यामधून आपल्याला काय कळतंय हे या मोरल स्टोरीमधून बघूया मित्रांनो. तर एका नदी काठावरती दोन व्यक्ती बसलेल्या असतात. त्यापैकी एक व्यक्ती असते ती खूप विद्वान असते, गणिती असते आणि दुसरा अगदी साधा माणूस असतो, अगदी कॉमन मॅन. तर वारा सुटलेला असतो आणि एकच होडी असते आणि त्यांना दोघांना त्या होडीतून पुढच्या दुसऱ्या तीरावरती जायचं असतं, नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरती पोचायचं असतं. तो जो विद्वान माणूस आहे ना, तो अगदी विचार करत बसतो. तो काय करतो की आत्ता वारा किती वेगाने वाहतोय त्याचं गणित मांडायला लागतो, दिशा कोणती आहे, कुठल्या दिशेने वारा येतोय, कुठल्या दिशेकडे वारा जातोय, मग सगळं कॅल्क्युलेशन तो करत बसतो आणि योग्य वेळ कधी येईल की जेव्हा मी पटकन होडीत बसेल आणि दुसऱ्या किनाऱ्यावरती जाईल हे शोधण्यात आणि हे गणित मांडण्यात, ते प्लॅनिंग करण्यामध्येच तो त्याचा वेळ बराचसा खर्ची घालत बसतो. दुसरा जो साधा माणूस असतो तो काय विचार करतो की आत्ता पाऊस थोडासा थांबलाय, वारा थोडासा कमी झालाय, पटकन मी नावेत बसतो आणि बघूयात पुढच्या त्या दुसऱ्या किनाऱ्यावर मी पोचतोय का. म्हणून तो काही विचार न करता पटकन त्या नावेमध्ये बसतो. ती होडी सुरू होते आणि तो वल्ह मारत मारत त्या जसा जसा वारा वाहतोय थोडंसं तो वल्हवण्याची दिशा बदलत बदलत असं काही करत शेवटी दुसऱ्या किनाऱ्यावर पोचूनही जातो. आणि नंतर बघतो मागे वळून तर तो पहिला जो प्रवासी असतो, तो जो दुसरा विद्वान माणूस असतो, तो अजूनही तिथे बसून कॅल्क्युलेशनच करत बसलेला असतो की वारा कधी थांबेल, पाऊस कधी थांबेल आणि कधी योग्य वेळ येईल आणि मग मी जाईन, हा विचार करण्यामध्येच तो त्या पहिल्याच काठावरती अडकून बसतो. बघा मित्रांनो, आपली पण काहीशी अशी स्थिती होतीये का? काही काही गोष्टींसाठी विचार, प्लॅनिंग करणं खरंच गरजेचं असतं, पण काही गोष्टी ज्या अशा असतात ना की ज्यांच्या ज्यांना विचारांना कृतीची जोड देणं आणि ती सुद्धा लगेचच्या लगेच देणं फार गरजेचं आहे. ते जर आपण टाळलं तर आपण कधीही कृतीशील बनणार नाही आणि यशस्वी सुद्धा बनणार नाही. या संदर्भात आपल्याला अनेक उदाहरणं मिळतील की जी आपल्या पुढे आदर्श म्हणून प्रस्थापित झालेली आहेत. जसं की दशरथ मांझी हे माउंटन मॅन म्हणून ओळखले जातात. आज त्यांनी त्यांचा जीवनाचा उद्देश ठरवला की मला डोंगर फोडून रस्ता बनवायचा आहे आणि ते इंजिनियर नव्हते, कुठलं बॅकग्राऊंड नव्हती, रस्ता बनवण्याचा अनुभव नव्हता, तरीही केवळ उद्देशांनी प्रेरित होऊन त्यांनी कृती करायला घेतली, विचार करत नाही बसले आणि अथक बावीस वर्ष ते कृती करत राहिले आणि त्यांच्या प्रयत्नांमधून डोंगर फोडला गेला आणि त्या गावाला दुसऱ्या महत्त्वाच्या मुख्य शहराच्या गावाशी कनेक्ट करणारा तीनशे साठ फूट लांब आणि तीस फूट रुंद असा रस्ता त्या माणसांनी बनवला. हे एवढं मोठं काम केवळ कृतीमुळे शक्य झालं.
अजून एक उदाहरण आपल्याला इथे लक्षात घेण्यासारखं आहे. हॅरी पॉटर या प्रसिद्ध पुस्तकांची लेखिका जे के रोलिंग हिने सुद्धा सुरुवातीच्या काळामध्ये संघर्ष पाहिला. बारा प्रकाशकांनी तिचं पुस्तक रिजेक्ट केलं, पण तरीही तिने ही कृती नाही थांबवली की ती प्रकाशकांकडे जायची आणि पुस्तक प्रकाशनासाठी प्रयत्न करायची. ती जर थांबली असती, रिजेक्शननी, फेल्युअरनी जर विचारच फक्त करत बसली असती, तर आज ती यशस्वी लेखिका बनली नसती. असे अनेक सायंटिस्ट आहे, अनेक उदाहरणं आपल्या अवतीभोवतीच आहेत की ज्यांनी कृती केली आणि आज ते महान बनले, यशस्वी बनले. तर मित्रांनो, आता वेळ आपली आहे, आपण सुद्धा कृती करणं गरजेचं आहे आणि कृती करून आपल्याला यशस्वी व्हायचं आहे. आता जसं आपण आधी पाहिलं, आधी डिस्कस केलं, तसं व्हिडिओ संपवण्याच्या आधी आपण काही महत्त्वाचे टेक्निक्स बघूयात की ज्या योगे आपण आपल्याला कृतीशील बनवण्याच्या मार्गामध्ये अग्रेसर होऊ शकतो. त्यातलं पहिलं एक टेक्निक आहे ते म्हणजे ईट that frog technique. म्हणजेच काय, तर आपल्या पुढे जर का मोठ्या कामांची यादी असेल ना, तर आपण काय करायचं, त्यातलं अवघड आणि मोठं कामच आधी पहिलं उचलायचं आणि ते काम जर आपण पहिलं पूर्ण केलं तर उरलेली सोपी सोपी आणि छोटी छोटी कामं जी आहेत ना ती उरलेल्या दिवसामध्ये पटापट पूर्ण होतात. पण आपण जर उलट टेंडन्सी वापरली की पहिली छोटी कामं करू, मोठ्या कामाला जर प्रोकॅस्टिनेट करत राहिलो तर मोठं काम तसंच राहतं आणि मग मात्र दिवस संपता संपता आपल्याला नैराश्य यायला आणि उदासीनता यायला सुरुवात होते. यासाठी ईट that frog हे टेक्निक आपण नक्कीच वापरू शकतो. अजून एक टेक्निक आपण इथे वापरू शकतो आणि ते टेक्निक म्हणजे काय आहे, तर व्हिज्युअलायझेशनचं आणि अफर्मेशनचं टेक्निक आपण वापरू शकतो. आपण ते काम केल्यानंतर आपल्याला कसं आनंदी वाटणार आहे, कसं हाय रिलॅक्स फिलिंग येणार आहे, हायसं वाटणार आहे, याचं व्हिज्युअलायझेशन आपण करू शकतो. त्यासाठीचे अफर्मेशन्स येता जाता म्हणू शकतो की मी कार्य करू शकते, मी कृतिशील आहे, माझ्या मनात जो विचार येतो, माझी जे स्वप्न आहेत त्यांना साकार करण्याची सगळी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि मी योग्य वेळेला योग्य कृती करत असते किंवा असतो. हे अफर्मेशन आपण म्हणून आपण जर व्हिज्युअलाइज करत राहिलो की हो माझ्याकडून कृती होते, हे केलं तर आपल्याला लक्षात येईल की आपण कृतिशील बनत चाललेलो आहोत. त्या उलट आपण काय करतो, आपण सतत नेगेटिव्हिटीमध्ये जातो, गॉसिप करतो, कंप्लेंट करतो, विक्टीम बनतो की मला ना हे करायचं आहे पण माझ्याकडे वेळच नाहीये, मला हे करायला खूप आवडेल पण अजून ती वेळच आली नाहीये, मला जमतच नाहीये, मला खूप जबाबदाऱ्या आहेत. एक ना दोन अनेक अशी कार्य आपण सांगतो, पण दहा मिनिटं जर फक्त आपण आपल्या कृतीसाठी रोज देत राहिलो तर नक्कीच त्याच्यातून आपण अनेक खूप मोठा मोठं यश प्राप्त करून घेऊ शकतो. मित्रांनो, अजून एक याच्यामध्ये महत्त्वाचं टेक्निक आहे ते म्हणजे स्मार्ट गोल्स. तर बऱ्याचदा आपण नुसतं बोलतो की मी व्यायाम करेन, मी रोज सकाळी गार्डनमध्ये वॉकला जाईन, हे फक्त बोलत राहतो आपण, पण कृती काहीच नाही करत. तर मग याच्याऐवजी जर आपण म्हटलं नुसतं मी व्यायाम करेन याऐवजी रोज सकाळी सात वाजता मी पंधरा मिनिटं वॉकला जाईन, हे जर आपण स्मार्ट गोल आपल्यासाठी सेट केलं तर ते निश्चितच पूर्ण होतं, कारण आपल्याला ते अवाक्यातलं वाटायला लागतं आणि आपलं मनही त्याला मग रेजिस्ट नाही करत. तर अशी छोटे छोटे गोष्टी तुम्ही बघा की जे आपण नुसतं म्हणतो पण कधी करतच नाही, आणि करत नाही म्हणून परत कंप्लेंट पण करत राहतो की अरे मला जमतच नाही किंवा माझं नशीबच असं, माझ्याकडून होतच नाही, मला परिस्थितीच चांगली नाही. तर आजपासून कंप्लेंट मोडमधून कम्प्लिटली बाहेर या. तुम्ही विक्टीम नाही आहात, फक्त तुम्ही टाळाटाळ करताय हे लक्षात घ्या आणि कृती करायला सुरुवात करा. आणि अजून एक टेक्निक यामधलं म्हणजे टू do list maintain करा. आता टू do list म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही आहे, जमलं तर लिहून काढा रोज रात्री की आपल्याला उद्या काय करायचंय, की त्या डायरीमध्ये रेडीमेड फॉर्मॅट असतात टू do लिस्टचे किंवा आपल्या प्लॅनरचे. तसं प्लॅनरचं जर टेम्पलेट घेतलं, फॉर्मॅट घेतलं तर आपल्याला आपला दिवस प्लॅन करता येतो. आपला प्रत्येक दिवस आपल्याला वाया नाही घालवायचा. जसा आला तसा जर दिवस घालवत राहिलो तर बघता बघता आपलं आयुष्य असं सरून जाईल आणि मग रिग्रेट राहील की अरे हे करायचं होतं पण जमलंच नाही, मी हे जर हे केलं असतं तर असं झालं असतं. त्या इफ एल्सच्या लूपमध्येच आपण अडकून राहतो, ते नाही करायचंय. आणि यासाठी आपला प्रत्येक दिवस आपल्याला नियोजनासकट करून पार पाडायचा आहे. त्यामुळे रोज रात्री झोपताना आपल्याला ही आपली टू do list बनवायची आहे की उद्या मी काय करणार, मग त्यानुसार प्रायोरिटी ठरवायची आहे की कुठलं काम आधी कुठलं काम नंतर, आणि मग हे सगळे टेक्निक्स आपण तिथे प्रत्येक कामाला वापरून आपलं काम आपण पूर्ण करू शकतोय. आणि जर प्रिपरेशन आपण आदल्या रात्रीच करून ठेवली तर दुसरा दिवस अतिशय छान पद्धतीने आपण सुरू करू शकतो. आपण जर आपल्या टेबलवरती दुसऱ्या दिवशीच्या स्वयंपाकाची जर तयारी करून ठेवली की उद्या मला काय बनवायचं आहे, नुसता मेनू जरी विचार करून ठेवला तरी दुसऱ्या दिवशी विचारांमध्ये जेवढा वेळ जातो त्या वेळामध्ये आपली कृती होते आणि काम फटाफट हातावेगळं होतं. आणि हीच गोष्ट कुठ कशालाही अप्लाय होते. दुसऱ्या दिवशी जर कुठे जायचं असेल तर त्याची सगळी तयारी जर आपण आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवली तर दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचा लोड वाटत नाही, ते ओव्हरवेल्मिंग वाटत नाही, लेट होत नाही, प्रोकॅस्टिनेशन होत नाही, डिलेज नाही, आणि मग आपल्या कृ आपल्याकडून जी कृती होते ती आपल्याला यशाकडे, आनंदाकडे, समाधानाकडे नक्कीच घेऊन जाते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ॲक्शन घेण्यासाठी, या ॲक्शन मोडमध्ये येण्यासाठी तयार आहात का? तुम्ही जर तयार असाल तर कमेंट्समध्ये नक्की ॲक्शन असं टाईप करा की ज्या योगे तुम्हाला एक ऊर्जा मिळेल, तुमच्या विचारांना ऊर्जा मिळेल आणि तुमच्या ज्या कृती पेंडिंग आहेत त्या सगळ्या प्रत्यक्षात यायला नक्कीच मदत होईल.
तेव्हा आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबूयात. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. विजयी भव या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि विचार सोडा आणि कृतीशील बना हा संदेश देत हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत, आप्तेष्टांसोबत शेअर करा आणि त्यांच्यासाठी मार्गदर्शक, दिशादर्शक बना. धन्यवाद.